नमस्कार, मी कनिष्का, Star Media Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काव्यांजलीच्या सेटवरती आहोत आणि आपल्यासोबत काव्य आहे. हाय.
हॅलो, नमस्कार.
ताई, कशी आहेस तू?
खूप छान आहे. तू कशी आहेस?
मी पण मस्त. अ, तुम्ही आता आत्ताच तुमच्या मालिकेने दोनशे एपिसोडचा टप्पा पार पाडलेला आहे. सो तू तुझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स काय सांगशील?
खूप मस्त वाटतंय. अ, एक अ, नवीन अ, भूमिका, अ, नवीन मालिका आणि त्याचा शंभर झाला, त्याच्यानंतर दोनशे, असे एक एक टप्पे आम्ही पूर्ण करत पुढे चाललोय. आणि म्हणजे या ह्यानी यामुळेच हे पूर्ण करू शकतोय, कारण प्रेक्षकांचं तेवढं प्रेम आमच्यावर आहे. त्यामुळे टी आर पी पण आमचा चांगला येतोय. सो मस्त वाटतंय.
आणि अ, आता अ, ही मालिका सुरू होऊन जवळजवळ आता सात आठ महिन्यांचा कालावधी, हा, नऊ महिने झालेत.
नऊ महिने झाले.
तर मग एवढ्या वेळात तू अ, तुझ्या कॅरेक्टरला घेऊन तुला प्रेक्षकांचा काय हे मिळतोय, फीडबॅक काय मिळतोय?
खूप आवडतंय. अ, म्हणजे इतके डी एम्स आणि मेसेजेस येतात जे मी प्रोडक्शनला आणि चॅनलला पुढे पाठवत असते. अगदी प्रत्येक छोट्या छोट्या डायलॉग्सवरती पण त्यांचं लक्ष असतं. म्हणजे आत्ता नुकताच अ, माझा एक एपिसोड टेलिकास्ट झाला. अ, नयन म्हणून एक जण आहेत, त्यांनी मला रिप्लाय केला होता की अ, हा जो तुमचा डायलॉग होता तो खूप छान होता. अ, आमच्या घरी आई-बाबांना इतका आवडला की ते खूप इमोशनल झाले होते, त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं वगैरे. इतके ते कनेक्टेड असतात. म्हणजे साधारण डायलॉग असा असतो की होता की अ, स्त्री अ, आई असते, म्हणजे स्त्री बहीण असते, मैत्रीण असते, अ, बायको असते, अ, प्रेयसी असते, पण एकदा का ती आई झाली ना की मग ती शेवटपर्यंत आईच राहते. तर लोकांना कुठेतरी खूप कनेक्ट होतंय आणि त्याच्याही पेक्षा जास्त प्रत्येकजण अ, अक्काई म्हणून मला मेसेज करतं. म्हणजे कुठेतरी प्रत्येकाला माझ्यामध्ये ती मोठी बहीण दिसतेय आणि ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
अ, ताई, अ, नुकतंच आत्ताच म्हणजे सेटवरती अ, लग्न झालेलं आहे अंजली आणि अ, प्रीतमचं, आणि तसंच रिअल लाईफमध्ये पण तुझ्या एका को ॲक्टरचं लग्न झालेलं आहे आता. सो तू लग्नाला गेली होतीस की नाही?
ॲक्च्युली कोइन्सिडेंटली असं झालं की जेव्हा अंजली आणि प्रीतमचं लग्न होतं तेव्हाच अ, त्याचंही लग्न झालं. त्यामुळे आम्हाला इथे <laughs> शूटिंग सोडून तिथे जाता नाही आलं.
अरे बापरे! अ, आणि आता मकर संक्रांत आहे. सो मकर संक्रांत निमित्त प्रेक्षकांना काय वेगळं बघायला मिळणार आहे? कोणता म्हणजे मालिकेमध्ये कोणता ट्विस्ट आहे का, असं काही ट्विस्ट अँड टर्न्स?
ॲक्च्युली आमच्या मालिकेची ही खासियतच आहे की कुठलाही सीन, कुठलाही एपिसोड ट्विस्ट आणि मसाल्याशिवाय पूर्ण होत नाही. तर हो, अ, अंजलीचं लग्न झालेलं आहे नवीन नवीन आणि अ, पहिली संक्रांत आहे तिची, त्यामुळे तिच्या घरी आम्ही छान अ, संक्रांत साजरी करतोय. पण मग त्याच्यात ट्विस्ट काय आहे यासाठी तर तुम्हाला मालिका बघावी लागेल. तर चौदा तारखेला महा एपिसोड आहे संक्रांतीच्या दिवशीच, तर तो तुम्ही नक्की बघा. म्हणजे तुम्हाला मजा मजा काय करतोय ते तुम्हाला दिसेलच. <laughs>
मकर संक्रांत म्हटलं की पहिली कोणती गोष्ट तुझ्या डोक्यात येते?
तर माझ्यासाठी म्हणलं तर ऑब्व्हियसली तीळ आणि गूळ, त्याचे लाडू, वड्या. वड्या आपल्याकडे जास्त बनतात. तर अ, या गोष्टी येतात डोक्यात. हळदी-कुंकू येतं आणि आता ज्योतिषशास्त्राचा अभ्यास आहे, त्यामुळे मग अ, डोक्यात ती गणितं चालू होतात. अच्छा, आता मकर राशीमध्ये सूर्य आलेला आहे, म्हणून मकर संक्रांत म्हटलं जातं. मग अ, लगेच आमचं पंचांग उघडून अ, की काय दान द्यायचं, काय द्यायचं नाही, कुठल्या रंगाचे कपडे घालायचे, कुठल्या रंगाचे नाही, हे सगळं गणित चालू होतं. कारण फोन येत असतात आमच्याकडे. गुरुजी आहे मी खूप जणांची. <laughs> तर त्यासाठी फोन येतात. जसं यावर्षी अ, काळं वर्ज्य सांगितलं, एक तर शनीचं वर्ष आहे आणि अ, देवीनी काळे वस्त्र परिधान केले, त्यामुळे यावर्षी काळं घालायचं नाहीये मकर संक्रांतीच्या दिवशी, जे आपण नेहमी घालतो खरं तर.
अ, मकर संक्रांत निमित्त म्हणजे अ, घरच्यांसोबतची तुझी एक आठवण अशी?
जास्ती करून तिळगुळच्या वड्या बनवतानाचीच आहे. अ, बाकी सगळ्यांना माहितीच आहे की मी फार काळ त्यांच्याबरोबर नाही वेळ घालवू शकले, कारण चार वर्षाची असतानाच वडील गेले होते आणि आईला जाऊन बावीस एक वर्ष झाली आहेत. त्यामुळे एकत्र तशा आठवणी फार नाही आहेत, पण लहानपणी अ, वड्या बनवणं वगैरे आहे. आणि आत्ताच्या विचारशील तर अ, सुकन्या महिला गृह उद्योग व्यवसाय आहे, त्यामुळे आत्ता सध्यासुद्धा तिथे अ, सगळं ते बनवणं चालू आहे. गुळपोळ्यांची ऑ-, ऑर्डर्स असतात. सो आमच्या इथे खाण्यापिण्याच्या ऑर्डर्स हे सतत अ, व्यापलेलं जग आहे सध्या.
आणि अ, मकर संक्रांत म्हटलं की अ, हलव्याचे दागिने वगैरे आले. सो तू काय सांगशील की तुझी एखादी आठवण किंवा तुला आवड आहे का असं हल हलव्याचे दागिने वगैरे घालायची?
हो, का नाही, कुणाला आवडणार नाही. खरं तर खूप छान वाटतं सजले. अंजलीनी अ, दागिने घातलेले आहेत संक्रांतीच्या दिवशी आणि खूप गोड दिसते. म्हणजे अक्षरशः अ, बघितल्यावर आपल्याला ते सौंदर्य इतकं खुलून येतं प्रत्येकाचंच. त्यामुळे हां, छान वाटतं. अजून घालायची कधी वेळ आली नाही, कारण लग्नही नाही झालेलं आहे आणि काही डोहाळ जेवण वगैरे पण प्रकार नाही आहे. त्यामुळे मला घालायची कधी वेळ आली नाही आहे अजून, पण आवडतं, छान वाटतं.
पतंग वगैरे असं कधी उडवलंयस का?
हो, हो. मला पतंग उडवायला फार आवडतात. अ, म्हणजे इवन जर शूटिंग नसेल आणि आम्ही सोसायटीमध्ये वगैरे असू, तर आम्ही त्या दिवशी अ, वेगळे-वेगळे अ, असे इव्हेंट्स प्लॅन करतो. तर अ, त्या दिवशी मग पूर्ण दिवस तुम्ही पतंग उडवायचा. मग तिथे फूड स्टॉल्स असतात वगैरे, इव्हेंट मॅनेजमेंट वगैरे पण आहे आपलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मस्त मजेत आम्ही साजरा करतो सगळा दिवस.
मकर संक्रांत म्हटलं की आपण अ, तिळगुळ देतो आणि म्हणतो तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. तसंच सीरियलमध्ये तू कोणाला असं म्हणशील की बाबा तिळगुळ घे आणि गोड गोड बोल?
खरं तर ही वेळ कुठल्या मुलीवर येऊ नये, पण माझी आई <laughs> <laughs> सुनंदा जी आहे ती खऱ्या आयुष्यात खूप गोड आहे. खऱ्या आयुष्यात तिला हे म्हणायची गरज नाही आहे, पण तू सिरियलमधलं पात्र विचारलंस म्हणून सिरियलमध्ये अ, सुनंदालाच मी अ, तिळगुळ घे आणि गोड बोल असं सांगेन. <laughs>
आता तुमचं मकर संक्रांतीचं शूट वगैरे झालेलं आहे ना, सो म्हणजे बिहाइंड the scenes तुमची मजा मस्ती काय सांगशील, काय मजा केली तुम्ही?
मजा येत होती. सगळ्यात जास्त म्हणजे आता तू जसं म्हणालीस की ते हलव्याचे दागिने. बरं, ते सगळे असे ह्याचे असतात ना, ते उष्णतेने म्हणा किंवा चिकट होतात हे ते.
हं, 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 हं.
तर सतत त्याची काळजी घेणं ते प्रकार चालू होते. शिवाय डबे भरून अ, अ, ह्याचे तिळगुळाचे लाडू ठेवले होते. मग जरी नुसता सीन असा असला ना की आम्ही वाटतोय, मग वाटल्यानंतर काय आम्ही परत देत नव्हतो. आम्ही ते सगळे <laughs> लाडू खाऊन टाकायचो. त्यामुळे खूप ह्याच्या आधीच, संक्रांतीच्या आधीच प्रत्येकाने खूप जास्त लाडू खाल्लेत आणि आमच्या प्रोडक्शनला ते माहिती होते, त्यामुळे सेटिंग दादांनी डबल लाडू आणले होते. कारण प्रत्येकाच्या सवयी आणि वाईट खोडी त्यांना माहिती आहे. सगळे खवय्ये आहेत इथे. त्यामुळं दिला ना सीन तर साधारणपणे आत्ता खात नाहीये असा सीन होता माझा, पण कट झालं की मी लगेच तो तोंडात टाकायचं, त्यामुळे परत मागायचा प्रश्नच येत नाही. <laughs>
<laughs> अ, ताई तुमच्या ना तुमच्या म्हणजे पु- सगळ्यांच्या अशा रील्स येत असतात, असं इंस्टाग्राम ओपन केलं की तुमचे रील्स येतातच. सो असं म्हणजे अ, तुम्ही लोक ट्रेंड, प्रत्येक कोणताही ट्रेंड आला की तुमची रील असतेच त्यावरती, तर तुमचा कोणता फेवरेट ट्रेंड आहे, फॉलो कर केलाय तुम्ही तो?
आत्तापर्यंतचा अ, मला वाटतंय तो गुलाबी शरारा मी आणि निकितानी अ, शूट केला होता.
हम्म, हम्म, हम्म. हां, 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 हां. येस, येस.
तो मला फार आवडतो. म्हणजे तो खूप अचानक आम्ही प्लॅन केला होता आणि लकीली लग्नातली साडी होती ज्याला गुलाबी हे होतं पदर, त्यामुळे अरे गुलाबी शरारा <laughs> असं, त्यामुळे ती मजा आली होती ती रील करायला.
हं, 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 हं. आणि ताई तुझ्या मते असं कोण आहे की रील शूट करताना ते असं सारखं मिस होऊन जातं की अरे थांब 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 मी चुकली परत करू किंवा असं काय, कोण आहे असं तुझ्या मते?
मीनाक्षी, माझ्या सासूबाई. त्यांना ए सॉरी मी हे केलंच नाही, ए माझं चुकलं, थांबा परत परत, असं मीनाक्षी खूपदा राहतं तिचं करणं, पण खूप गोड आहेत त्या. <laughs>
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. तू आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मकर संक्रांतीबद्दलच तुम्ही सगळे आम्हाला भेटायला आलेले आहात, त्यामुळे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. इथूनच तिळगुळ घ्या आणि गोड बोला आणि आमच्यावर तुमचं प्रेम असंच निरंतर राहू देत. सोमवार ते शनिवार साडेआठ वाजता कलर्स मराठीवर पाहत रहा Kavyanjali. Thank you.